भंडारा स्थानिक गुन्हे शाखा पथकाने तलवार बाळगल्याप्रकरणी आरोपींचा घरावर छापा. करडी पोलीस स्टेशन हद्दीतील प्रकार. भंडारा पोलीस स्टेशन करडी अंतर्गत आरोपी नामे सचिन अशोक ठवकर, वय बत्तीस वर्ष, राहणार इंदिरानगर, टोली करडी, तालुका मोहाडी, जिल्हा भंडारा यातील फिर्यादी पोलीस हवालदार तुमाने, नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा भंडारा, गोपनीय खबरेवरून यातील आरोपीचे राहते घराची झडती घेतली. तलवार बाळगणाऱ्या आरोपीला फिल्मी स्टाईलने आरोपीला ताब्यात घेऊन अटक करण्यात आली. आरोपीच्या ताब्यातील एका तलवारीची एकूण लांबी सत्याहत्तर सेंटीमीटर, लाकडी मुठेची लांबी अकरा सेंटीमीटर, मुठेपासून लोखंडी पात्याची लांबी सहासष्ट सेंटीमीटर, मध्यभागी लोखंडी पात्याची रुंदी तीन पॉईंट तीन सेंटीमीटर व लाकडी मुठेची गोलाई दहा सेंटीमीटर, समोरून निमोडती धारदार व टोकदार असलेली तलवार, अंदाजे किंमत एक हजार रुपयाचा मुद्देमाल मिळून आल्याने फिर्यादीचे लेखी रिपोर्टवरून अप क्रमांक दोनशे एकावन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस, कलम एकशे पस्तीस महाराष्ट्र पोलीस कायदा कलम चार पंचवीस भारतीय हत्यार कायदा सदरचा गुन्हा करडी पोलीस स्टेशन येथे दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दाखल करण्यात आला. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक भंडारा श्री नुरुल हसन साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक भंडारा श्री निलेश मोरे साहेब, स्थानिक गुन्हे शाखा भंडारा पोलीस निरीक्षक चिंचोळकर साहेब, करडी पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्री गोरक्षनाथ नागलोत साहेब यांच्या मार्गदर्शनात पोलीस हवालदार तुमाने, नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा भंडारा यांनी केले असून पुढील तपास पोलीस स्टेशन करडीचे अधिकारी करीत आहेत. विदर्भ संपादक विजय चिलकुरी.